गुड मॉर्निंग देवळालीकर. गावगाडा बऱ्यापैकी आता काकडलेला आहे. हा हवेच्या याच्यामध्ये गारठा प्रचंड जाणवतोय. टेम्परेचर बारा डिग्रीपर्यंत खाली आलेलं आहे आणि ह्या गारठलेल्या वातावरणामध्ये नगरपालिकेची निवडणूक जी आहे तिचा तिचा ऊब किंवा तिचा त्याच्यामुळं तापमान थोडंसं गरम आहे. परंतु एकंदरीत गेल्या पाच दिवसामध्ये एकही नगराध्यक्षपदासाठी किंवा नगरसेवकपदासाठी कोणत्याही पक्षाने अर्ज न दाखल केल्यामुळे सगळीकडे सामसूम जाणवते. एक प्रकारची शांतता आहे का ही वादळापूर्वीची शांतता आहे हे तुम्हाला पुढच्या काळात दिसून येईल. आज बहुतेक पक्षाच्या उमेदवारांचे अर्ज भरून होतील. आता गंमत अशी आहे की नगराध्यक्षपदासाठी जरी चुरस असली तर खाली नगरसेवक पदासाठी बऱ्यापैकी उदासीनता जाणवते. त्यामध्ये का कारण काय असे सांगता येणार नाही, परंतु एकंदरीत राजकारणाचा ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा देशामध्ये जो चिखल झाला आहे त्यातून सर्वसामान्य किंवा चांगल्या दर्जाचे लोकल लीडरचे जे लीडर्स आहेत ते ह्या राजकारणापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. ते काय अशी भीती व्यक्त होत आहे. महिलांच्या बाबतीमध्ये जे आरक्षण आहे जवळजवळ आपल्याकडे अकरा जागा राखीव आहेत, परंतु कुणीही महिलांसाठी फार उत्सुक नाही निवडणूक लढवण्यासाठी. आणि प्रश्न राहिला या निवडणुकीच्या अर्थकारणाचा, त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर निवडणूक गेल्यामुळं आता एक आपला पॅनल लंगडा होऊ नये किंवा नये, त्यामुळं आता पकडून पकडून नगरसेवक उभे उभे केले जातील. आता एकंदरीत आपल्या भागातील जर तो विचार जर केला तर यामध्ये प्रामुख्याने काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपा हे जरी मुख्य पक्ष असले तरी गेल्या निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेनेचा या ठिकाणी पॅनल तयार केला होता. त्यामुळं माननीय उद्धव साहेबांना मानणाराही बऱ्यापैकी या ठिकाणी वर्ग आहे. मग या सर्व मतांचं जर तुम्ही जर केलं असेल, परंतु यामध्ये पक्षीय राजकारणापेक्षा नातागोत्याचं, सोयऱ्याधाऱ्याचं एक नवीन समीकरण आपल्याकडे नेहमी येत असतं. परंतु यावेळेस मतदानामध्ये एक जागृती अशी आली आहे की हा जो निवडणुकीची जी चढावड चालू आहे ती फक्त काही ठराविक मंडळीमध्ये चालू आहे, परंतु मागासवर्गीय, मुस्लिम आणि आदिवासी यांच्यामधल्या नेतृत्व नेतृत्वा नेतृत्वाला त्यांच्या राखीव जागाच्या व्यतिरिक्त कोणी काही विचारत नाही. त्यामुळे त्यांच्यामध्ये एक राजकीय अस्वस्थता आहे. अल्पसंख्याकांना कोणी उमेदवारी जास्त होत नाही. त्यातून एक वेगळं समीकरण तयार होऊन यावेळेस मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि आदिवासी आणि त्यातल्या त्यात काही ओबीसी हे एक वेगळा एक त्यांच्यामध्ये एक अशी सुप्त लाट आहे आणि त्यातून ती लाट कुणाकडे झुकेल आणि त्यातून काय होईल, एकंदरीत सध्या संभ्रम आहे. उद्या एक दोन दिवसामध्ये उमेदवार दाखल होतील आणि त्यातून काय नेमकं बाहेर येतंय आणि काय समीकरण आपल्याला दिसतील. तूर्त धन्यवाद. जय महाराष्ट्र.